नमस्कार, welcome to all of you. Rajyog Ek Sanjeevani या सिरीजमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. दर्शक मित्रो, आरोग्य, हेल्दी लाईफस्टाईल याच्याविषयी आपण रश्मी दिदीसोबत चर्चा करत आहोत. प्रत्येकाला वाटतं जीवनामध्ये नेहमी आनंदी राहावं, प्रत्येक वेळेस आनंदाचा अनुभव करावा, परंतु शरीरामधील आजार याच्यामुळं कुठं ना कुठं शरीरामध्ये पेन होत असल्यामुळं कुठं ना कुठं तो आनंद गमावला जातो. कारण त्या पेनची जी फिलिंग असते त्यामुळं नॅचरली दुःखाची फिलिंग येते. खरोखर या आजारापासून मुक्त होण्यासाठी दीदी आपल्याला मार्गदर्शन करत आहे. अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घालून ते खूप सुंदर असं आपल्याला त्यांचे अनुभवाचे वाक्य इथं ऐकवत आहेत. तर आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम त्यांचं आपण स्वागत करूया. Welcome दीदी, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, ओम शांती.
ओम शांती.
प्रत्येकाला वाटतं, जसं मी आत्ताच म्हटलं, की खूप आनंदी राहावं, हसत खेळत राहावं, जीवन हे खूप मस्त जगावं, परंतु आजार, खूप आजार शरीरामध्ये आजकाल तर म्हणजे नावं किती घ्यावी ह्यालाच काही लिमिट नाहीये. रोज उठून नवीन नवीन आजार येतात आणि नावं पण खूप भारी भारी दिलेले असतात. जसं आता रिसेंटली पशु प्राण्यांमध्ये पण लिंपी नावाचा रोग आलाय, त्याच्यावर अनेक लोक सायंटिस्ट रिसर्च करतात, औषधं काढतायत, पण कुठं ना कुठं तरी त्यामुळं लॉस तर होत आहे. व्यक्ती चाललेले आहेत, प्राणी व्यक्ती सगळेच म्हणजे शरीर सोडून मृत्यू होत आहे त्यांचा. आणि अशा वेळेस तुम्ही सांगितलं की ह्या आजारापासून मुक्त होण्यासाठी सोल कॉन्शियस स्थिती, आत्मिक स्वरूपाची स्थिती, त्यामुळं आपण आजारापासून मुक्त होऊ शकतो किंवा आजार हे कमी होऊ शकतात. त्याविषयी आपण बोललेलो आहात, स्वमानांचा अभ्यासही आपण सांगितलेला आहात. एक गोष्ट मला जी वारंवार प्रश्न पडतो, काही लोक जन्मताच अंध असतात, कोणाला ऐकू येत नाही किंवा कोणाच्या शरीरामध्ये वेगवेगळे व्यंग असतात, अजून तर त्यांचं जीवन सुरूही झालेलं नाहीये, तरी देखील असल्या असाध्य रोगापासून जे त्यांना माहिती आहे आयुष्यभर कधीच ते बरे होणार नाहीये, मग अशा वेळेस राजयोग हा कसा उपयोगी पडेल किंवा ह्याच्या पाठीमागं काय फिलॉसॉफी आहे की असं का होतं?
शारीरिकच नाही, परंतु आपण बऱ्याच वेळा बघतो की मानसिक विकलांगता घेऊन पण बरेच जण जन्माला येतात.
हम्म. बरोबर, राईट. हां, मेंटली हँडिकॅप असतात काय काय.
तर या सगळ्याच्या पाठीमाग हां तर या सगळ्याच्या पाठीमागं जे कारण आहे, एकतर आहे कर्म फिलॉसॉफी.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे आपण म्हणतो की न्यूटन्स थर्ड लॉ आहे की तुम्ही जशी क्रिया कराल तशीच आणि तेवढीच तुम्हाला प्रतिक्रिया मिळणार आहे.
हम्म. मिळणार आहे, एक्झॅक्टली. हम्म.
तर आपण जे आपल्या पूर्वजन्मांमध्ये कर्म केलेलं आहे तर त्याचंही फळ आपल्याला कधी कधी आजारांच्या रूपामध्ये, व्याधींच्या रूपामध्ये किंवा व्यंग रूपामध्ये आपल्याला ते मिळत असतं.
ओके.
म्हणजे आत्मा जेव्हा मागच्या जन्मातून पुढच्या जन्मामध्ये येते तेव्हा ती आईच्या गर्भामध्ये प्रवेश करते आणि ते जे भ्रूण असतं आतमध्ये, एक मांसाचा गोळाच असतो तो आधी, आणि जेव्हा त्याच्यामध्ये आत्मा प्रवेश करते तर आत्मा पूर्वजन्मातून काही संस्कार आपल्याबरोबर घेऊन आलेली असते आणि त्या संस्कारांच्यामुळे त्याचा एक स्वतःचा ऑरा बनलेला आहे, एक एनर्जी फील्ड बनलेला आहे आणि त्या एनर्जी फील्ड सहित ती आत्मा त्या नवीन गर्भामध्ये प्रवेश करते आणि मग तो गर्भ आहे, ते भ्रूण आहे, ते एक आकार घ्यायला लागतं, त्याची खरी डेव्हलपमेंट तिथून सुरू होते आणि मग ती शरीराची जी जडणघडण आहे आईच्या गर्भामध्ये होणारी ती त्या संस्कारांच्या आधारेच असते.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं. ओके. हं, हं. ओके. हं.
म्हणजे जे संस्कार ती आत्मा घेऊन आली, आता समजा एखाद्याने मागच्या जन्मामध्ये काहीतरी चुकीचं कर्म केलेलं आहे तर त्याचं फळ म्हणून सुद्धा या जन्मामध्ये त्याची शारीरिक जडणघडण होत असताना ते एखादं शारीरिक व्यंग निर्माण होऊ शकतं.
हं, हं. हं, हं.
किंवा आता एखादी चुकीची गोष्ट त्यांनी मागच्या जन्मामध्ये केली तर त्याचे संस्कार बनलेत ना ते कर्म करून तिथं, आणि ते संस्कार घेऊन जेव्हा आत्मा या जन्मामध्ये येते तर त्याचे ते जे व्हायब्रेशन्स आहेत, जसं आपण मागे बघितलंय की प्रत्येक सिस्टीमसाठी एक एक गुण आहे, तर इथे ती सिस्टीम डेव्हलप होण्यासाठी सुद्धा त्या गुणाचे व्हायब्रेशन्स लागतात.
बरोबर, राईट. हां. हं, हं. राईट. हं. ओके. हं, हं.
मग आत्मा जेव्हा हे सातही गुण पूर्वजन्मातून घेऊन येते, परंतु संस्कारानुसार काही गुण कमी असतात, काही गुण जास्त असतात.
हं, हं. हं, हं.
मग ज्या गुणांची एनर्जी गर्भ तयार होत असताना कमी पडते ती सिस्टीम त्याची वीक डेव्हलप होते.
ओके. हं, हं.
म्हणून बघा, प्रत्येकाचा एक काहीतरी टार्गेट ऑर्गन असतो किंवा एखादी सिस्टीम वीक असते.
हं.
म्हणजे एखाद्याला थोडंसं जरी पाण्यात बदल झाला तरी लगेच त्याचं पोट बिघडतं, किंवा एखाद्याला थोडंसं हवेत बदल झाला की लगेच त्याला सर्दी होते, किंवा एखाद्याला जरासं दिनचर्येमध्ये पुढं मागं बदल झाला तर लगेच त्याचं डोकं दुखायला लागतं, ॲसिडिटी होते.
बरोबर. बरोबर. हं.
तर असे छोट्या छोट्या बदलांमुळं सुद्धा प्रत्येकाची कुठली तरी एक सिस्टीम वीक असते आणि त्याचेच आजार त्याला होत.
बरोबर. हं.
तर ती सिस्टीम वीक होण्याच्या पाठीमागचं एक कारण हे आहे की आईच्या गर्भात शरीर तयार होत असताना त्या गुणाचे व्हायब्रेशन्स जे पाहिजे होते ते कमी पडलेले आहेत.
हं, हं. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ज्या आई ज्या घरामध्ये आहे तिथला ॲटमॉस्फिअर ते इफेक्ट करतंय आईचं स्वतःचं आणि वातावरण.
दोन्ही गोष्टी, हा आईचं आणि ती आत्मा जे घेऊन आलेली संस्कार आहेत त्या दोन्हीही, म्हणजे आत्म्याच्या स्वतःच्या संस्कारांचे व्हायब्रेशन्स ते शरीर निर्माण करते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
पण समजा आता घेऊन आलेली आत्मा जी आहे ती निगेटिव्ह संस्कार घेऊन आलेली आहे काही बाबतीत, पण तेच संस्कार तेच गुण जर आई प्रॅक्टिस करत असेल राजयोगाचा, तर ते जे व्हायब्रेशन्स त्या गर्भाला कमी पडतायत त्या आत्म्याकडून, ते व्हायब्रेशन्स आईकडून मिळू शकतात त्या गर्भाला.
हं, हं. हं, हं. ओके. म्हणजे जे निगेटिव्ह संस्कार घेऊन आलेली आहे ती आत्मा आणि आई त्याच्या अपोजिटच्या गुणांचा अभ्यास करतीये, तर प्रभाव कमी होईल, पूर्ण जाणार तर नाही.
हां, पण ती जी सिस्टीम वीक डेव्हलप होणार होती ती हेल्दी किंवा स्ट्रॉंग डेव्हलप होऊ शकते जर आईने सुद्धा मेडिटेशनचा अभ्यास केला तर.
म्हणूनच ते गर्भसंस्कारचे आजकाल सारखे क्लासेस वगैरे लेडीज जे प्रेग्नेंट आहे ते करत असतात.
हो, गर्भसंस्कारचा गर्भसंस्कारचा डबल फायदा होतो. एकतर शारीरिक जडणघडण आणि दुसरं मानसिक जडणघडण.
ओके.
म्हणजे त्या गर्भाची शारीरिक जडणघडण होण्यासाठी जे गुण आवश्यक आहेत, ज्या गुणांचे व्हायब्रेशन्स आवश्यक आहेत, ते पण आईकडून त्या गर्भाला मिळत राहतात.
राईट.
आणि दुसरं हेही बघण्यात आलेलं आहे, आमच्याकडे पण बऱ्याच महिला येतात, खास करून ज्या ब्रह्माकुमारीजमध्ये येणाऱ्या माता असतात त्या आपल्या सुनांना, मुलींना वगैरे अशा वेळेस घेऊन येतात की बहनजी तुम्ही यांना शिकवा मेडिटेशन करायला. तर आम्ही बघितलेलं आहे, आमची एक टीम पण खास या विषयावर रिसर्च करणारी आहे गर्भसंस्कारवर.
ओके. अच्छा. ओके.
तर त्याच्यामध्ये हे दिसून आलेलं आहे की जेव्हा गर्भवती महिला मेडिटेशन करतात, राजयोगाचा अभ्यास करतात, तर त्याच्यामुळं जी जन्माला येणारी मुलं आहेत ती सुद्धा खूप सात्विक जन्माला येतात.
ओके.
म्हणजे कधी कधी आपण बघतो की काही मुलं लहानपणापासूनच खूप हट्टी असतात, आईला खूप त्रास देणारी असतात, खूप रडत असतात विनाकारण.
एक्सेस अग्रेसिव्ह पण असतात.
हो, चिडचिड, मग आदळआपट, खूप गोष्टी आपल्याला आजकाल बघायला मिळतात.
बरोबर. राईट.
आजकाल ऑटिझम सारखे पण आजार खूप लहान मुलांच्या मध्ये वाढायला लागलेत.
राईट.
तर जर आईने पण राजयोगाचा अभ्यास केला बाळ गर्भातच असताना, तर ते व्हायब्रेशन्स फक्त त्या बाळाच्या शरीरालाच नाही परंतु त्या आत्म्याला पण मिळतात.
ओके.
आणि कारण त्यावेळेला आत्मा ही खूप रिसिव्हिंग मोडमध्ये असते, पॅसिव्ह असते ना, त्यामुळे ती रिसिव्हिंग मोडमध्ये असते आणि आईकडून सगळे येणारे व्हायब्रेशन्स ते बाळ पण रिसीव्ह करत असतं आणि त्यामुळे ते जे गुण आहेत ते संस्कार बाळाचे पण वाढतात.
अच्छा. राईट. ओके. ओके.
आणि आम्ही बघितलेलं आहे की जेवढ्या जेवढ्या मातांनी राजयोगाचा अभ्यास केलेला आहे गर्भावस्थेमध्ये, ती बाळं जन्माला आल्यानंतर पण खूप समाधानी, हसरी, आईवडिलांना खूप सुख देणारी अशीच जन्माला आलेली आहेत. म्हण
म्हणजे मेडिटेशनचा इफेक्ट त्याच्यावर इतका झालेला आहे की ते मूल जन्मताच सात्विक रूपाने जन्माला येतो.
हो, आपण इतिहासामध्ये पण अशी कितीतरी उदाहरणं ऐकलीत ना की गर्भामध्ये जसं अभिमन्यूनं चक्रव्यूह भेदण्याचं रहस्य जाणलं होतं, म्हणजे हे शक्य आहे.
हम्म. येस, बरोबर. हम्म हम्म.
लहानपणीच जर आपण मुलांना या गोष्टी शिकवल्या तर मग त्याचा परिणाम म्हणजे गर्भापासूनच खरं तर याची सुरुवात झाली पाहिजे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म हम्म.
आता मला अजून एक इथं प्रश्न पडतोय की तुम्ही म्हटला की बॅक जन्म, जे कर्म फिलॉसॉफी म्हणतात की पाठीमागच्या जन्माचे घेऊन येतात, मग काही वेळा ते वाईट संस्कार असतात. मग काही वेळेला आई समजा राजयोगाचा अभ्यास करूनही समजा मूल सात्विक नाही जन्मलं, निगेटिव्ह मी थोडं बोलायला लागले, तर मग ते पाठीमागचे संस्कार खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे होऊ शकतं.
हां, असं दिसून आलेलं आहे की शक्यतो संस्कार तरी त्या बाळाचे चांगलेच होतात, पण समजा शारीरिक व्यंग किंवा व्याधींच्या बाबतीत काही वेळा असं होऊ शकतं की बाळ काहीतरी आजार घेऊन जन्माला आलेला आहे वगैरे, पण तेही मग तिथं कर्म फिलॉसॉफी काम करते ॲक्च्युली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
तिथं कारण असतं ते कर्म फिलॉसॉफीचं की जेव्हा आत्मा पूर्वजन्मामध्ये असं काहीतरी एक्स्ट्रीम निगेटिव्ह कर्म करून आलेली आहे तर मग त्याचं फळ एक्स्ट्रीम असू दे किंवा थोडंसं असू दे, पण जेव्हा आपण एखादं चुकीचं कर्म करतो तर त्याचं फळ हे आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मिळतच असतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग जसं म्हणतात की एखाद्याला तुम्ही डोकेदुखी दिली असेल तर तुम्हाला ह्या जन्मामध्ये सारखी सारखी डोकेदुखी होणारच आहे.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर तुम्ही जसं कर्म केलेलं आहे तशी प्रतिक्रिया, तसे परिणाम तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात भोगावेच लागतात.
हम्म, हम्म.
मग हे आजाराच्या रूपात पण येत असतात.
म्हणजे जनरली लोक हे मानतात की पूर्वजन्माचं काही ना काहीतरी देणं आहे किंवा घेणं आहे, त्यानुसार या जन्मात तोच गर्भ किंवा तेच घर मिळतं. पण काही काही लोक असंही म्हणतात की त्या त्या जन्माचं त्या त्या जन्मामध्ये लेखाजोखा जो आहे तिथं चुकतू करून येतो. मग काय नेमकं काय खरं आहे?
जर आपण त्याच जन्माचं त्याच जन्मामध्ये जर चुकतू करून येत असतो तर मग पुढच्या जन्मामध्ये लहानपणापासून काही मुलांना अनाथ व्हावं लागतं, काही मुलांना कुपोषित राहावं लागतं, पूर्ण पोषण मिळत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
मग त्यांची काय चूक की त्याचं फळ त्यांना भोगावं लागतंय.
हम्म, हम्म.
तर हे नक्कीच त्यांच्या मागच्या जन्माचं फळ आहे म्हणून ते भोगतात, कारण तेव्हा तर त्यांनी काही असं कर्म केलेलंच नाहीये ना की ज्याचं फळ त्यांना भोगायला लागावं.
बरोबर. हम्म. एक्झॅक्टली. छोटं मूल थोडीच काही लगेच एवढे जर व्यंग असतील किंवा मेंटली हँडिकॅप असेल तर नक्कीच पाठीमागच्या जन्माचंच असणार आहे. अजून एक प्रश्न आहे बघा, काही लोक असे असतात, एखाद्या मी पाहते असं समाजामध्ये खूप लोक की मी माझ्या हिशोबाने जगतोय, कोण पाहिलंय पुढच्या जन्माचं, आत्ता करून घे सगळं जे काही करायचं आहे. मग अशा लोकांना आजारही जडतातच, कारण सगळे जे काही त्यांचे स्वभाव आहे किंवा जे काही त्यांच्या सवयी आहे ते सगळ्या म्हणजे चुकीच्या असतात. मग अशा लोकांना आपण काय गाईड कराल?
ज्याला प्रचलित शब्द आहे चंगळवाद, म्हणजे माझ्या मनासारखं मी जगेन, मला जसं पाहिजे तसं मी वागेन.
हां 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 मग त्यामध्ये अनेक चुकीच्या सवयी पण असतात.
हो, आता इथं कसं आहे की तुम्ही स्वतःला जरी सप्रेस करत नसाल तरी सुद्धा तुम्ही चुकीच्या पद्धतीने विचार करताय, चुकीच्या सवयी लावून घेताय, तर ते व्हायब्रेशन्स तर तुमच्या शरीराला जाणारच आहेत, तसे निगेटिव्ह हार्मोन्स तुमच्या शरीरामध्ये तयार होणारच आहेत आणि त्याचे परिणाम तुम्हाला भोगावेच लागणार आहेत.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर आहे.
मग याच्यापेक्षा म्हणजे मनाला येईल असं वागून आपण आपलं नुकसान करून घेण्यापेक्षा योग्य काय आणि अयोग्य काय हे जर समजून घेतलं आणि योग्यला जर आपण लाईफमध्ये अडॉप्ट केलं तर आपण जीवनाचा जास्त आनंद घेऊ शकू असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, दीदी, तुम्ही जसं आत्ता म्हटलं की गर्भसंस्कार ह्याच्यावर तुमची एक टीम काम करते, हे नेमकं काय प्रोजेक्ट आहे आणि अशा गर्भवती महिला ज्या आहेत त्यांनी पण मेडिटेशन करायला पाहिजे, पण ते कसं करावं, कसं त्या गर्भाला व्हायब्रेशन द्यावं, त्याची काही टेक्निक्स किंवा त्याची काही कमेंट्री वगैरे आहे का?
हो, त्याची पण कॉमेंट्री पण बनलेली आहे आणि त्याचे रेग्युलर ऑनलाईन प्रोग्रामसुद्धा चालतात की ज्याला सगळ्या महिला कुठं घरात आपापल्या बसून सुद्धा जॉईन होऊ शकतात आणि त्यांच्या जवळच्या कुठल्याही सेंटरवर जाऊन सुद्धा त्या महिला मेडिटेशन कसं करायचं हे शिकू शकतात.
हम्म. ओके. हम्म, हम्म. ओके.
कारण जेव्हा मेडिटेशनचा त्या रेग्युलर घरामध्ये प्रॅक्टिस करतील तर आपण आतापर्यंत बघतोय की आत्म्यामध्ये जे सात गुण आहेत हे सात गुणांचे व्हायब्रेशन आपल्या शरीराला निरोगी बनवतात, आपल्या सगळ्या बॉडीच्या फंक्शन्सना नॉर्मल ठेवतात आणि तसंच त्या गर्भातल्या बेबीच्या शरीराच्या डेव्हलपमेंटमध्ये पण ते सात गुणांचे व्हायब्रेशन्स मदत करणार आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर जेव्हा त्या महिला मेडिटेशन करायला शिकतात आणि मेडिटेशनमध्ये फक्त स्वतःमध्येच नाही तर त्याचे व्हायब्रेशन्स त्या अगदी जाणीवपूर्वक त्या बाळाच्या शरीराला आणि त्या बाळाला सुद्धा देत राहतात. याचा खूप दुसरा आणखी एक फायदा आहे म्हणजे बाळाची शारीरिक आणि मानसिक वाढ तर चांगली होतेच, परंतु आजकाल आपण बघतोय की नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण कमी झालेलं आहे, सिझेरियन्स वाढलेले आहेत आणि प्लस गर्भावस्थेमधले कॉम्प्लिकेशन्स पण वाढत आहेत.
हम्म, हम्म. राईट. हां, हां. हम्म. येस, इव्हन डिलेव्हरीच्या टाइम पण खूप जणांचे कॉम्प्लिकेशन. हम्म.
कारण याचं पण एक मोठं कारण म्हणजे गर्भावस्थेमधला स्ट्रेस आहे.
ओके.
तर त्या कालावधीमध्ये तसं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पद्धत आहे, कोणी गर्भवती असेल तर घरातले सगळे त्यांना चांगलं वाचन करण्यासाठी सांगतच असतात, चांगल्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी सांगतात.
हम्म. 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 हम्म.
तर जेव्हा त्या गर्भावस्थेमध्ये एखादी महिला राजयोगाचा अभ्यास करते आणि त्या ज्ञानाचा पण अध्ययन करते तर त्यावेळेस ऑटोमॅटिक तिची स्ट्रेस लेवल कमी होत जाते.
हम्म. हम्म.
आणि जनरली भीती असते गर्भावस्थेमध्ये काय होईल कसं होईल, तर ते ज्ञानाच्या आधारे जे होईल चांगलंच होईल ही एक इच्छाशक्ती तिची निर्माण होते आणि त्यामुळे पॉझिटिव्हिटी वाढल्यामुळे, स्ट्रेस लेवल कमी झाल्यामुळे रिलॅक्सेशन वाढल्यामुळे तिची जी डिलिव्हरी आहे ती पण नॉर्मल होण्यासाठी मदत होते किंवा कॉम्प्लिकेशन्स पण होत नाहीत गर्भावस्थेमध्ये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे तिची मनाची आणि शरीराची स्थिती निरोगी राहते, हेल्दी राहते आणि त्याचाच इफेक्ट बाळावर होऊन बाळही निरोगी होऊ शकतं.
हो, म्हणजे आईच्या आणि बाळाच्या दोघांच्याही आरोग्यासाठी राजयोग खूप फायदेशीर होतो.
हम्म, हम्म. आधी तुमच्याकडे पण असे लोक येत असतील, अशा महिला येत असतील, तुमचा एखादा अनुभव?
हो, आमच्याकडे बऱ्याच महिला खास गर्भावस्थेमध्ये राजयोग शिकण्यासाठी येतात आणि कित्येक जण असे आहेत की त्याच्यानंतर ते रोज रोजच्या क्लाससाठी पण कंटिन्यू झालेले आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि काही जणांचे असे आहेत, जसं की एक आमच्याकडे ट्विन मुली आहेत दोघी, तर त्यांचा तर आई वडील त्यांचे दरवर्षीचा वाढदिवस पण सेंटरवरच आवर्जून साजरा करतात.
ओके. ओके. म्हणजे त्या महिलेने पूर्ण नऊ महिने मेडिटेशन केलेलं आहे.
हो, आणि त्या मुली इतक्या ऑलराऊंडर आहेत आज की त्या डान्स पण करतात, गाणी पण गातात, छान बोलतात सुद्धा आणि स्वभाव पण इतका सुंदर आहे.
हम्म.
लहान असून पण मोठ्यांना सन्मान देणं, सगळ्यांचं आज्ञाकारी बनून राहणं आणि अभ्यासामध्ये पण खूप हुशार आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
वेगवेगळ्या टॅलेंट सर्च एक्झाम्समध्ये सुद्धा त्या टॉप करतात. म्हणजे ऑलराऊंड डेव्हलपमेंट त्यांची होत जाते.
हम्म, हम्म. अ, आजकालच्या मुलांमध्ये मी पाहते की ग्रास्पिंग खूप जबरदस्त आहे, म्हणजे खूप चांगली आहे. पण जे तुम्ही स्पेशली बोलला की स्वभाव अतिशय पोलाईट, मोठ्यांना सन्मान देणं, हे मेडिटेशनमुळं होतं ना?
हो, कारण की म्हणजे एकतर म्हणून मी म्हणते की अगदी गर्भापासून जर याची सुरुवात झाली तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो.
नक्कीच. हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि दुसरं आहे की चला ठीक आहे गर्भामध्ये नाही, परंतु जेवढं लहान वयामध्ये शालेय जीवनापासून या गोष्टींचं ज्ञान आणि याचे संस्कार जर मुलांच्यावर होत राहिले तर ते त्यांच्या स्वभावामध्ये ऑटोमॅटिक येतं ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म, हम्म. ओके.
कारण अध्यात्म म्हणजे काय आहे तर चांगल्या गुणांचं आचरण म्हणजेच अध्यात्म आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
तुम्ही जेवढं गुणयुक्त जीवन जगताय तर ते तुमचं आध्यात्मिक जीवन असतं.
हम्म. हम्म, हम्म.
आध्यात्मिक जीवन म्हणजे पूजापाठ, व्रतवैकल्य करणं म्हणजे आध्यात्मिक जीवन नाही.
हम्म, हम्म.
तर तुम्ही जेवढं तुमच्या प्रत्येक गोष्टींमध्ये गुणांचा अंतर्भाव करताय तेवढं तुम्ही आध्यात्मिक जीवन जगत असताय.
हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर अध्यात्माची व्याख्या आपण इथं सांगितली. मी सर्व दर्शक मित्रांना नक्की हे सांगेल, जे कोणी गर्भवती महिला आहेत त्यांनी नक्की मेडिटेशन करावं आणि प्रॉपर गायडन्स घेऊन करावं, सेंटरवर जाऊन करावं, नक्कीच त्यांना त्याचे फायदे होतील. अजून एक प्रश्न मला पडतो इथं की खूप सारे राजयोगी आहेत किंवा मेडिटेशन करणारे आहेत, ध्यान धारणा करणारे आहेत, कुठलीही साधना करणारे लोक आहेत, तरी देखील त्यांना असाध्य अशा आजारांनी ग्रासलेलं असतं, असं का?
इथं कारण हे कर्म फिलॉसॉफीच आहे.
हम्म, हम्म.
कारण या जन्मामध्ये ते चांगलं जीवन जगत आहेत, निर्व्यसनी जीवन जगत आहेत, सात्विक आहार घेत आहेत आणि सात्विक विचार करत आहेत, श्रेष्ठ कर्म करतायत.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु जसं म्हटलं की आपण पूर्वी केलेल्या कर्माचं फळ तरी भोगावंच लागतं ना.
हं, हं, हं.
असं नाही की तुम्ही या जन्मामध्ये श्रेष्ठ कर्म केलं म्हणून पूर्वी केलेल्या चुकीच्या कर्माचं फळ तुमचं न्यूट्रल होतं.
ओके.
आता तुम्ही जे चांगलं कर्म करताय त्याचं चांगलं फळ मिळणार आहे तुम्हाला, पण जे चुकीचं कर्म केलंय त्याचे चुकीचे परिणाम तर भोगावे लागणारच आहेत ना.
हं, हं. हं, हं, हं.
मग या आत्म्याने सुद्धा कुठल्या तरी पूर्वजन्मामध्ये कधीतरी काहीतरी कळत न कळत विकर्म केलेलं असतं, चुकीचं कर्म केलेलं असतं, विकारांच्या वश होऊन दुसऱ्यांना काहीतरी त्रास दुःख दिलेलं असतं आणि नियती त्याची परतफेड ही अशाच रूपामध्ये करत असते.
हं, हं. ओके. हं, हं.
परंतु राजयोगी असण्याचा फायदा हा होतो की कुठलाही मोठा जरी आजार झाला तरी माणूस आतल्या आत त्या आजाराशी युद्ध नाही करत.
हं, हं. ओके.
सगळ्यात पहिल्यांदा तो त्याला स्वीकारतो. जी परिस्थिती समोर आली आहे त्याला स्वीकारल्यामुळं त्याची इंटेन्सिटी कमी होते.
हं, हं. हं.
जसं की जानकी दादी खूप वेळा म्हणायच्या, दादींना कधी कधी कुणी विचारायचं की कधी दादी थोड्याशा आजारी पडल्या किंवा खूप दादींचं एक्झर्शन झालं तर दादींना विचारायचे की दादी आपको दर्द नहीं होता है?
हं, हं. हं, हं.
तर दादी म्हणायच्या कभी कभी दर्द होता है लेकिन दर्द का दुःख नहीं होता है.
हं, हं. Okay, so nice.
तर ही राजयोगाची कमाल आहे की आजार येतात कारण पूर्वी कर्म केलेला आहे, परंतु ते आजाराचे परिणाम जे भोगावे लागतायत आज आपल्याला त्या कर्माचे आजाराच्या रूपामध्ये, तर ते परिणाम भोगताना आपली स्थिती डाऊन नाही होत.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आपण खूप आनंदाने फेस करतो, खूप शांतीने पेशन्सली फेस करतो.
ओके. म्हणजे त्याचा त्रास कमी होतो.
हो
त्याची जी इंटेन्सिटी आहे ती कमी होते आणि त्याची फीलिंग येत नाही. एक्झॅक्टली असं म्हणू शकतो.
हा, आणि त्याचा फायदा काय होतो तर खूप वेळा आपण बघतो काही पेशंट्स असे असतात की जे लवकर त्यांची बॉडी कुठल्याही आजाराला किंवा ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाही.
हं. हं, हं. बरोबर. हं.
म्हणजे डॉक्टर्स खूप वेगवेगळ्या प्रकारची औषधं त्यांच्यावर ट्राय करत असतात, परंतु त्यांची बॉडी रिस्पॉन्डच करत नाही.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच आजाराचा दुसरा एखादा पेशंट असतो, सेम डिसीज असतो त्याला पण, पण त्याला साधं साधं अगदी बेसिक ट्रीटमेंट दिल्यानंतर पण तो लवकर रिकवर होतो, कारण त्याची बॉडी पटकन त्याला रिस्पॉन्स देत असते.
हं, हं. हं. ओके.
तर इथं पण हेच आहे की जेवढा आपण त्रागा करून घेतो त्या आजाराचा, त्रास करून घेतो, तेवढा आपली बॉडीसुद्धा रेझिस्ट करायला लागते त्या ट्रीटमेंटला.
हं. येस. हं, हं.
आणि तेच आपण जितकं इझी घेतो, लाईटली घेतो त्या आजाराला.
हं.
आता लाईटली घेणं म्हणजे अगदीच असंही नाही की मला दुर्लक्ष करायचं आहे, ट्रीटमेंटच घ्यायची नाही, औषधच घ्यायची नाही आहे, दवाखान्यातच जायचं नाही, असं नाही.
हं. दुर्लक्ष करणं. राइट. हं. हं.
परंतु तुम्ही जितकं सहज त्या आजाराला स्वीकारता, त्याचा त्रास नाही करून घेत, त्याचं टेन्शन नाही घेत, तर तेवढं तुमची बॉडी पण त्या ट्रीटमेंटला, त्या मेडिसिन्सना चांगला रिस्पॉन्स करत जाते.
हं, हं. हं, हं. मी खूपदा ऐकली एक गोष्ट की काही लोक घरामध्ये मी पाहते वारंवार त्या आजाराचं वर्णन करतात, इतक्या वेळा रिपीट करतात, म्हणजे लिटरली समोरचा पण वैतागून जातो आणि त्यांचाही आजार मला वाढताना दिसतो. ह्याच्या पाठीमागं पण काही सायकोलॉजिकल इफेक्ट आहे?
हो, कारण तुम्ही जेवढं वर्णन करताय तेवढं तुम्ही आवाहन करताय.
ओके. हम्म.
कारण जसं म्हणजे समजा मला डोकेदुखी नाहीये, पण तुम्ही बघा प्रयोग करून माझं डोकं दुखतंय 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 म्हणलं की डोकेदुखी नसलेली सुद्धा तुम्हाला दुखायला सुरू होते.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्ही ज्या गोष्टीचं वर्णन करताय, असं म्हणतात की जैसा सोचोगे वैसा बनोगे, as you think so shall you become.
हम्म. हम्म.
तर तुम्ही जे विचार करणार, जे वर्णन करणार, त्याचं तुम्ही आवाहन करणार आहात स्वतःकडे आणि त्यामुळे ती गोष्ट आणखी जास्त वाढत जाणार आहे तुमच्यामध्ये.
ओके. ती पॉझिटिव्हली निगेटिव्हली, समजा एखाद्याचं दुखत असेल, त्यांनी वारंवार तेच बोललं तर ते होणारच आहे.
हो, आणि मी ठीक आहे ठीक आहे असं तो म्हणत असेल तर तो ठीक होणार आहे लवकर.
म्हणजे ही सुद्धा एक टेक्निक आहे ना, मेडिटेशनची ही एक टेक्निकच आहे ना, आपण असं म्हणू शकतो ना.
हो हो, आणि म्हणून कसं असतं, असं म्हणतात की उलटी बेसिनमध्येच करावी, म्हणजे योग्य ठिकाणीच करावी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तसं डॉक्टर समोर आजाराचं वर्णन करणं आवश्यक आहे, तिथं आता तुम्ही वर्णन नाही करून चालणार नाही, परंतु योग्य व्यक्तीकडे योग्य वर्णन करा.
हम्म, हम्म.
पण सगळीकडे जर तुम्ही वर्णन करत बसलात तर तुम्ही त्याचं आवाहन करताय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं पेशंटने सुद्धा त्याचं वर्णन नाही केलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळा आपण बघतो की जेव्हा अनेकांपर्यंत ही गोष्ट पोहोचते, अमुक एक व्यक्ती आजारी आहे, मग सगळेच त्याला बघायला येतात, भेटायला येतात, आणि मग नकळत कुठेतरी सगळ्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी पण निगेटिव्ह संकल्प, विचार चालायला लागतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अरे रे, ह्यांचं खूप वाईट झालं, असं नको व्हायला पाहिजे होतं, ह्यांना असा आजार व्हायला नको पाहिजे होता, किंवा आता ह्यांचं कसं होणार.
हम्म, हम्म.
म्हणजे हे जे नकारात्मक विचार लोक त्यांच्या प्रती करायला लागतात, त्याच्यामुळे सुद्धा ते निगेटिव्ह व्हायब्रेशन्स परत त्या व्यक्तीला मिळून त्याचा त्रास आणखी वाढण्याची शक्यता असते.
वाढण्याची शक्यता. काही वेळा मोठे आजार नाही, रेग्युलर जे रोजचं दुखतंय वगैरे त्याचं पण वारंवार वर्णन होतं. आणि काही काही वेळेस खरं सांगते मी की काही काही वेळेस त्यांचं खूप दुखतही असेल पण वारंवार बोलल्यामुळं ह्यांचं रोजचंच आहे, म्हणजे मनुष्य निग्लेक्ट करायला लागतो त्यांना.
हां, जसं कोल्ह्याला द्राक्षे आंबट म्हणतात, तसं रोज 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 तो व्यक्ती रडत असेल तर मग हळूहळू त्याच्याकडे लक्ष देणं सगळे बंद पण करतात.
हां, हां, राईट. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे त्रासही होत असतो पेशंटला, त्याची काही चूक नाही आहे, पण शेवटी त्याचं त्याला सहन करावं लागणार आहे.
हम्म. बरोबर आहे, राईट. हां,
वर्णन करून त्याचं दुखणं कुणी काढून तर घेऊ शकणार नाही आहे.
बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा त्यांनी जर आपल्या मनाला डायव्हर्ट केलं चांगल्या गोष्टींच्या चिंतनामध्ये, अध्ययनामध्ये, मेडिटेशनमध्ये, तर ती जी फिलिंग आहे वरचेवर आजाराची ती त्याला तो कमी करू शकतो.
हम्म. हम्म, हम्म. दीदी, आज बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या.
जसं काही म्हणजे कपाट उघडलंय, अनेक ज्या मनामध्ये धारणा होत्या त्या आपल्याबरोबर चर्चा केल्यानंतर क्लिअर झाला. नक्कीच या सगळ्या गोष्टीचा मला आणि आमच्या दर्शकांना फायदा होणार आहे. आजच्या सर्व चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक मित्रो, आज रश्मी दिदींनी बऱ्याच गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. आपल्या मनामध्ये जे वेगवेगळे प्रश्न आहेत ते त्यांनी आज क्लिअर केलेले आहेत. एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की गर्भामध्ये जेव्हा मूल असतं तेव्हा बॅकचे संस्कार, पाठीमागच्या जन्माचे संस्कार घेऊन येतात, हे आपल्याला माहीत आहे. पण त्यालाही ती माता मेडिटेशन करून, सात गुणांचा अभ्यास करून ते जे निगेटिव्ह संस्कार आहे त्याला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन करू शकते. आणि त्यासाठी त्यांनी सांगितलंय की सेंटरवर या, मेडिटेशनचा अभ्यास करा, काही कमेंट्री आहे त्या घेऊन जावा, त्याचा यूज करा, नक्कीच बालक हेल्दी होईल. दुसरी गोष्ट, आजाराचं वारंवार आव्हान करू नका. त्यांनी खूप सुंदर सांगितलं की जेव्हा आपण एखाद्या आजाराचं खूपदा वर्णन करतो तेव्हा त्याला आपण इन्व्हाइट करतोय, आव्हान करतोय. तर नक्कीच योग्य ठिकाणी आजाराचं वर्णन करा ज्याच्यामुळं तुमचं सोल्युशन मिळेल. असंही नाही की सांगायचंच नाहीये, पण सोल्युशनसाठी सांगावं तर लागणार आहे, पण योग्य ठिकाणी. आणि मेडिटेशन वारंवार ते सांगतायत की प्रत्येक आजाराचा उपाय हा मेडिटेशन आहे, राजयोग आहे. तर डेली राजयोगाचा अभ्यास करा, हेल्दी राहावा, मस्त राहावा. पुढील भागामध्ये एक नवीन चर्चा पुन्हाच ह्याच विषयाला घेऊन आपण करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.